हॅलो गाईज, मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्याने स्वागत आहे. तर आत्ता मी चालले, रात्रीच्या वाजलेत 11 आणि गावी आता 12 वाजताची ट्रॅव्हल्स आहे आणि ते पण रात्रीच्या ट्रॅव्हल्सनं चालले, ते पण मम्मीची स्कूटी घेऊन चालले. मम्मीसाठी जी स्कूटी घेतली ती. आणि आता निघाले मी आणि हे बघू शकता आता निघाले. आणि आता गणपतीचं विसर्जन आहे, लास्ट दिवस आहे, त्यामुळे खूप गर्दी होणार आहे. आणि हे बघू शकता एवढी ट्रॅफिक, एवढं जाम झालेलं की निघताच येत नव्हतं तिथून बाहेर. आणि खूप ट्रॅफिक आणि खूप विसर्जनचा दिवस होता, त्यामुळे पुण्यामध्ये तुम्हाला पण माहिती आहे किती ट्रॅफिक होतं. आणि रात्रीच्या 11 वाजलेले, त्यामुळे विसर्जनाच्या दिवशी त्यामुळे रात्रीचं तर जास्तच होते लोकं. आणि आत्ता कुठं थोडंसं ट्रॅफिक हे झाले. आणि आता ट्रॅव्हल्समध्ये तर काय मी शूटिंग घेणार नाही आहे. आत्ता 12 वाजत आले, ट्रॅव्हल्स पण येते 5 मिनिटात, त्यामुळे मी आता काही दाखवणार नाही आहे. डायरेक्ट मी सकाळी उठूनच दाखवेन तुम्हाला, कारण खूप झोप येते. आता स्लीपर बुक केले त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. त्यामुळे आता चला डायरेक्ट सकाळीच भेटू. आणि चला गुड मॉर्निंग आणि परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कारण सकाळी झाली आहे, आता गाडीची पूजा करणार आहे, मम्मी पण आवरते. आणि आता चला पूजेचे ताट पण तयार केले, ते पण तुम्हाला दाखवते. आणि हे बघू शकता पेढे वगैरे घेतलेले आहेत. आणि मम्मी पण अक्कलकोटला गेले होते, त्यामुळे तिथूनच हार आणि पेढे आणलेत. त्यामुळे खूप छान वाटतं की बाबा मंदिराच्या दारातून हार आणले. आणि जे मंदिरात जे हार देतात ना लोकं, तो हार एक छोटा हार आहे ना जो गाडीला लावला आहे अगोदर मी, तुम्ही नंतर पुढं पाहचालच, तो हार म्हणजे देवाच्या जी आपली मूर्ती आहे ना मेन अक्कलकोटची, तिथे तो हार लावून रिटर्न भेटलेला आहे. त्यामुळे खूप लकी मानतो. तो पण हार आम्ही घातलेला आहे. आणि हा पण हार मोठा आहे, मम्मीने तिथूनच आणलेला आहे. आणि आता सगळेजण आलेत, हाराची पण हार घालून घेते पहिला मी. गाडी पण सगळी वॉश करून घेतली अगोदर. आणि हे बघू शकता गावाकडचं वातावरण मस्त झालं आहे असं. आणि मम्मी पण खूप खुश आहे. आणि मी गाडीचे पण काय काय नावं टाकलेत मी तुम्हाला लास्टला दाखवते, कारण थोडंसं आहे इमोशनल ब्लॉग थोडासा. आणि हे आहे हार जो स्वामींच्या मूर्तीला लावून आम्हाला रिटर्न भेटलेला आहे, त्यामुळे मी हा स्वतः आवर्जून मम्मी आणि मी घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता हे बघू शकता, आणि हा मोठा पण हार घालून घेतलेला आहे. आणि सगळ्या बायका आलते त्यामुळं हार घालून घेते. आता पूजा करायला चालू करतोय. आणि हे बघू शकता. आणि खरंच पप्पाला इथं मिस करतोय, कारण पप्पा असते तर खूप खुश झाले असते. कारण पप्पाला खरंच आज मी मिस करत होते, त्यामुळे गप्प गप्पच होते. आणि आता पूजेची तयारी चालू केली आहे. आणि आता पहिला स्वस्तिक काढून घेते आणि मग सगळ्या बायका आहेत त्या हळदी कुंकू लावून घेतील. आणि खरंच पप्पाची त्या आज खूपच आठवण येत होती, कारण म्हणून मी खूप शांत होते गपचूप गपचूप, कारण पप्पा असते तर वेगळेच खुश झाले असते, कारण पप्पाची खूप इच्छा होती. आणि चला असू द्या, जे नशिबात नाही आहे ते नाही आहे आता भेटणार आहे, पण आहे त्यांना तर सुखात ठेवायचा हा तरी मी पूर्ण प्रयत्न करते.
आणि आता जे इथून पुढं आहेत सगळे हळदी कुंकू लावतील, फक्त आता बघून घ्या तुम्ही, म्युझिक लावते. चला.
पिले ये.
आणि आता पूजा झालेली आहे डन. आणि हे बघू शकता किती मस्त असे हार लावले आहेत. आणि हे ते बघू शकता ट्रॅव्हल्समध्ये आणताना कसे क्रॅचेस पडलेत हे ते वरती, त्यामुळे खूप खराब दिसत होतं, थोडंसं घासलेले गेले ते ट्रॅव्हल्समध्ये टाकताना. आणि त्याच्यानंतर हे सांगते की हे आहे, मला खूप मोठं स्वप्न होतं की पप्पांचा आशीर्वाद हा टाकायचं म्हणजे टाकायचं, कारण पप्पांची खूप इच्छा होती, त्यामुळे मी आवर्जून टाकून घेतलेला आहे. आणि पूजा झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि गाडी आवडली असेल तरी पण कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you. आणि आता पुढचे थोडेसे फोटो काढले ते थोडेसे बघून घ्या. चला बाय.